बाबा फाउंडेशन एसएन पार्क ग्रुपच्या वतीने अन्नदान. वडाळागाव परिसरातील मदिनानगर येथील बाबा फाउंडेशन आणि एसएन पार्क ग्रुपच्या वतीने 10,000 किलो नागरिकांसाठी अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शहर एक खतीब हाफिज हिसामुद्दीन खतीब यांनी फातेहा ख्वानी केल्यानंतर अन्नदान कार्यक्रम सुरुवात करण्यात आली आहे. त्यात रामोशीवाडा, माळी गल्ली, साठेनगर, जे मल्हार कॉलनी, मदिनानगर, मेहबूबनगर, जिनतन नगर आदी भागातील हिंदू मुस्लिम बांधवांनी अन्नदानाचा लाभ घेतलाय. बाबा फाउंडेशनचे अध्यक्ष शरीफ बाबा शेख यांच्याकडून कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी हाजी गफार शेख, हाजी युसुफ बाबा, हाजी वहाब शेख, नामा हाजी, जाकीर शेख, जाफर शेख, बब्बू हाजी, फारुख नाना, मुस्ताक लालू, लियाकत सय्यद, आरिफ नाना, अशफाक शेख, हाफिज शेख, सय्यद लाल, परवेज कुरेशी, वसीम शेख, मुज्जू बाबा, वसीम शेख, जुबेर अशरफी, अन्सारी, आरिफ बाबा, रिजवान पठाण, तौसिफ पठाण, कॅश खान, ख्वाजा सय्यद, अक्कू कुरेशी, सामाजिक कार्यकर्ते गुड्डूभाई शेख, वडाळागाव, मोहसिन नब्बूदादा, नदीमभाई टायरवाले, जावेद खान, जोएब शेख, शाहरुख शेख, याकूब पठाण, अल्तमास सिडको, फैजन शेख आदी सामाजिक कार्यकर्ते मोठ्या उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.